तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलला. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत लॉलीपॉप आणि घरगुती लॉलीपॉप बनवणार आहोत, नक्की बघा.
त्याच्यामध्ये मित्रांनो, हे आपलं सगळं मक्याचं पीठ, पण मसाला, थोडंसं आला लसणीची पेस्ट लावली आहे आणि सगळं मीठ वगैरे टाकून घी करून घेतलं. आणि हे बघा, आपले हे लॉलीपॉप तयार झालेले आहे अशा पद्धतीने. हा इथे एक लॉलीपॉप तयार झालेला आहे, क्रिस्पी आणि इकडे तयार होते. वाटण चाललंय. हे चिकन वेगळं टाकायचं. फायनली मी लॉलीपॉप बनवलं आहे. खूप सुंदर आणि क्रिस्पी असं लॉलीपॉप झालेलं आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, साई बनवताना मी व्हिडिओ असा केला नाही, कारण वेळ नाही भेटत आणि कॅमेरा ठेवायला जागा नसते. हळद, मीठ आणि असं सगळं साहित्य, वसाई मसाला वगैरे घेतला आहे आणि हे सगळं टाकून आणि मस्त सुंदर असं चायनीजच्या गाडीवर भेटणार नाही असं. मग चायनीजच्या गाडीवर काय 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 टाकतात ते नको नको ते ते आपल्या तब्येतीला हानिकारक असतं. आपण हे आपलं घरगुती आणि मस्तपैकी पाहिजे तसं तुम्ही खाऊ शकता. सुंदर. तुम्ही दुपारी बघितलं, मी लॉलीपॉप बनवले होते आणि त्यातले 2-3 पीस ठेवलेले आहे. अन्वेषने काय जास्त खाल्ला नाही, कारण त्याला चायनीज सेंटरसारखे लॉलीपॉपची असं ग्रेव्ही करून पाहिजे होती. म्हणून मी आता थोडंसं मटेरियल घेऊन आलो आहे, कोबी वगैरे, आणि ते आता तसं बनवतो आहे थोडंसं. फक्त नूडल्स नाही आणलं आहे, इकडे शेजवान चटणी आणले. हे सकाळचे लॉलीपॉप घेतले. तिकडे बघा, हे भोपळी मिरची फ्राय करायला चालू आहे. तर मित्रांनो, फायनली लॉलीपॉप हे बघा झालं आहे अशा प्रकारे क्रिस्पी आणि सुंदर असं. हे आता तोंड घालतोय. कसा आलाय? छान आहे. सावकाश जा घेऊ.
मम्मी, दापोलीतली लॉलीपॉप मस्त होती.
दापोलीतली लॉलीपॉप बनवून दिले <laughs> आणि आता दापोलीतली लॉलीपॉप. मिनी ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की फॉलो करा मित्रांनो मला. मित्रांनो, काल मी पूर्णपणे लॉलीपॉप वगैरे पहिलं घरी बनवलं दुपारी, नंतर त्यातले 3 एक पीस बायकोने ठेवले होते आणि ते अन्वेषला जसं आपल्या इथे चायनीज सेंटरला भेटतं तसं पाहिजे होतं, म्हणजे ग्रेव्ही करून. तर सिंगल त्याने जास्त नाही खाल्लं, एकच पीस खाल्ला. तर मग संध्याकाळी बायकोला बोललो तसेच ठेवून मी आल्यावर त्याच्यावर प्रतिक्रिया करतो. मग संध्याकाळी येताना मी थोडंसं मटेरियल घेऊन, शेजवान चटणी वगैरे, कोबी वगैरे सगळं घेऊन आलो. फक्त नूडल्स नाही आणले होते. त्याच्यावर त्याने मस्त त्याला खूप आवडले, तर मग तो दापोलीसारखे लॉलीपॉप झाले. तर मित्रांनो, तुमच्या मुलांना पण घरी पाहिजे लॉलीपॉपला हे करत असेल, मला पाहिजे खायचं आहे, तर तुम्ही घरी बनवूनच द्या. कारण ते आता बाहेरमध्ये बघत ना तुम्ही, ते आम्ही बघतो तर तिथे म्हणजे एकदम तेल वगैरे कधीचं काय असतं आणि सगळं हे असतं, बरोबर नसतं. तर आणि काय काय टाकतात त्याच्या अजिनोमोटो हे तो ते ते आपल्याला खायचं नसतं ना, ते सगळं टाकतात. तर मित्रांनो, मी जे घरी बनवलं त्याच्यामध्ये काहीसुद्धा हे नव्हतं, आपलं घरगुती तेल होतं, फ्रेश तेल घेतलं होतं मी. आणि प्लस हे मक्याचं पीठ आणि मसाला आणि आपलं आलं लसणीची पेस्ट वगैरे त्याला लावली होती मस्तपैकी. ते करताना मित्रांनो व्हिडिओ तो करायला भेटला नाही मला, वेळ नाही भेटला तेवढा, कारण मीच बनवत असतो आणि कोण आजूबाजूला नसतो व्हिडिओ करायला, त्यामुळे वेळ नसतो तेवढा व्हिडिओ बनवायला एवढं सगळं. तर मी असं बनवतो आणि नंतर मग ते व्हिडिओ टाकतो. पण असं खूप सुंदर झाला होता. आणि कालचा ग्रेव्ही तो एवढा खूप सुंदर झाला की अन्वेषला अजून पीस कमी पडले, म्हणजे तिघं दोघं होते खाणारे ना, बायकोनी तो, तर अजून 2-3 पीस असते तर अजून मजा आली असते. तर नेक्स्ट टाईमला एकदा व्यवस्थित प्रॉपर बनवू आणि तेव्हा पण तुम्हाला तो व्हिडिओ टाकू. तर तुम्ही घरीच बनवा आणि बरं आपलं आणि काय त्रास होत नाही. तोपर्यंत टाटा मित्रांनो.